हो, निघालोय आम्ही. व्यवस्थित जाऊ. काम झालं की कळवते. तसं समजेलच तुम्हाला.
मामी, एक लाडू दे ना.
बाळा, ते प्रसादाचे आहेत ना. आधी देवाला, त्याच्या भक्तांना, मग आपल्याला.
पण मुलं ही देवाघरची फुलं असतात ना, मला चालतं देवांच्या आधी.
या गोलूला आत्ताच का पाठवलं तुम्ही? ऑगस्ट सप्टेंबर मध्ये येणारच आहे ना तो 10 दिवस. गोलूची मदत. बर, आता फिरवते त्याला माझ्यासोबत. पण उमाताईंना सांगा काही काळजी करू नका, त्याला सुखरूप घेऊन येईन मी परत. ठेवते.
मामी, अजून एक.
सर, लाडू.
अहो कशाबद्दल?
माझ्या भावाला ना वारीमध्ये व्हिडिओचं काम मिळालं, त्याबद्दल हा प्रसादाचा लाडू.
वा, अभिनंदन. एक काम करा, यातला अर्धा मला द्या, अर्धा राहुलला द्या. सापडलं का रे?
बघतोय रे, पण इथे नको वाटतंय.
अरे मग कुठे जाणार आहे? लांब जायला सुट्टी कोण देणार आहे? 8 दिवस झाले अर्ज टाकून.
ऐक ना, मला ना वारीला जावंसं वाटतंय.
हा, वारी आत्ता
जाऊ ना.
जाऊ, आधी रूमवर जाऊ मग बोल.
अरे आता वारीचं वातावरण आहे म्हणून बोलतोय. सिच्युएशन नुसार बनवूया ना कंटेंट.
त्याने आपला अल्गोरिदम वाढणार आहे का? आपल्या चॅनलची, पेजची एंगेजमेंट वाढणार आहे का? उलट खाली येईल अजून. तुला आपला ऑडियन्स माहिती आहे ना? गर्दीत आजारी पडलो, पावसात अडकलो तर काय, परत दवाखाना, ऑफिसला सुट्टी, पर डे कट आणि सॅलरी कमी.
एवढी लोक जातात त्यांना काही होत नाही आणि आपल्यालाच बरं होईल. अरे माझी आजी म्हणायची, जिथे कोणी नाही तिथे पांडुरंग ठाई. अरे त्याचं नाव घेऊन निघू वारीला. तो असल्यावर कसला पाऊस आणि कसली रोगराई. उलट वारीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिसले ना, कसलं भारी वाटेल ऑडियन्सला आणि आपला चॅनलचा अल्गोरिदम पण बूम होईल. काय छबू?
फक्त आपल्या अकाउंटवर.
हा म्हणजे बाकीचे पण राहतील.
अरे अख्खे क्रिएटर्स तिकडेच असतील, सगळ्यांच्या प्रोफाईलवर फक्त वारीच दिसेल. आणि हे बघ, आपल्याला जर काही वेगळं आणि मस्त करायचं असेल ना तर आधी nashik एक्सप्लोर करू. अशी आपली ट्रान्सफर इथे झाली तर आधी nashik फिरू. मला वारीला जायचंय पण आत्ता नको, कारण
फायनान्शियली थोडं गणित बिघडून जाईल.
बरोबर. चल. अरे इथे पण वारीसारखीच मजा येईल व्हिडिओ बनवायला. आणि तिकडे गेलो तर छबूचं काय? जरा प्रॅक्टिकल विचार कर.
ठीक आहे, तू म्हणशील तसं. pandharpur ला नाही तर इथे Vitthal आचं दर्शन घडेल. माझी आजी म्हणायची, देवाचं नामस्मरण केलं तर देव तुम्ही जिथे असाल तिथे तुम्हाला भेटायला येतो.
आता कसा बोललास? आणि आपण nashikमध्ये आलोय, वाईन कॅपिटल मध्ये.
वाईन नाही, Divine Capital.
वाह. आणि nashikची मिसळ म्हणजे
कमाल.
आली ना मज्जा. आता nashikची वारी करू.
ओ भाऊ, अरे लोक प्रवाह बरोबर चालतात, तुमचा उलटाच कारभार चालू आहे. जरा आजूबाजूला बघा, का फाडू पावती?
नाही नाही दादा, सॉरी, आजूबाजूलाच बघत होतो म्हणून रस्ता चुकलो.
म्हणजे?
पहिल्यांदाच nashik फिरतोय ना, तर भारावून गेलो. आजच एक्सप्लोर करायला घेतलंय.
अच्छा, नवीन आहात, मग ठीक आहे. आणि हे काय शूटिंग करताय का?
हा म्हणजे व्लॉगिंग करतो.
हो,
काय नाव आहे तुमच्या चॅनलचं?
rira studios.
छान छान. तुम्ही एक काम करा, तुम्ही कपालेश्वर आणि गोदा घाटावर जा.
आणि तुमचे पावतीचे पैसे?
माझे? अहो काय माझं आणि काय तुमचं, मी पण आणि काही होत नाही. आणि हा माणूस काय आहे आम्हाला पण. तुम्ही चूक केली, पण तुम्ही ती प्रामाणिकपणाने मान्य पण केली, व्यवस्थित बोलले. दोन शब्द प्रेमाचे आणि आपुलकीचे पाहिजे असतात, बाकी काही नाही. आणि प्रामाणिक माणसाला त्याच्याकडून अनावधानाने घडलेल्या चुकीच्या शिक्षेतून आपण निवृत्त केलंच पाहिजे. बोलत काय बसलोय मी, मी ड्युटीवर आहे, चला जा आता तुम्ही. आणि हा, वाट चुकू नका. चला येतो.
काय भारी माणसं आहे nashikची.
हो ना.
चला
कुठे?
कपालेश्वर.
खूप दिवसांनंतर पाहिलं ना पप्पांना.
हो ना, मग आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे हट्ट नाही करायचा. काय?
मी नाही करत, माझ्या पोटातूनच आवाज येतोय.
अच्छा, पोटातून आवाज येतो कसा?
हो. हो. <laughs>
ही कुठली आहे?
ही कदाचित तुळशीची असेल.
ही ब्राऊन?
नाही माहिती रे मला.
मग कुठली घेऊ नक्की?
मी सांगू?
हो ताई, सांगा ना प्लीज.
ही तुळशीची माळ आहे, ही स्फटिकाची आणि ती रुद्राक्षाची.
अच्छा.
रुद्राक्षाची माळ आहे ना, गळ्यात घातली ना की ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहतं, असं आयुर्वेदात लिहिलंय.
आणि हे तुम्हाला कोणी सांगितलं?
मी आयुर्वेदिक डॉक्टर आहे.
उई?
या सगळ्यावरचे उपाय मला माहिती आहे आणि लोकांना आयुष्यात आजारपणापासून मुक्तपणे जगता यावं यासाठीच मी प्रयत्न करते.
वा, छान काम करतात ताई तुम्ही. इथे बघण्यासारखं काही ठिकाण असेल तर सांगू शकाल?
हो, ऍक्च्युली आम्ही दोघे इथे नवीन आहोत.
अच्छा, इथे जवळच ना काळाराम मंदिर म्हणून आहे, तुम्ही तिथे जा. आणि संध्याकाळी इथे समोरच गोदा आरती होते, तीही नक्की बघा.
चालेल.
येते.
तू बघ काय बघत होतास, मी इकडे बघतो. अरे थांब थांब साहेब, आमची वस्तू घेतली याने.
माझा फोन आहे साहेब.
हो साहेब, माझाच फोन आहे.
असं कर चालू.
हो.
अरे काय चोरी करतो? आई वडिलांनी हेच स्वप्न दाखवले का रे तुला? अरे काम धंदा करायचा, चांगल्या कर्मामध्ये जीवन जगण्याचा खरा आनंद आहे. दे त्यांची वस्तू. घोडके दादा घ्यायला.
सर त्याला मारू नका.
नाही हो, पुढे चुकीच्या मार्गावर जाऊन होणारे अनर्थ टाळण्यासाठी या युवा पिढीला समजवणं हे आमचं काम आहे. त्यानुसार चालायचं का नाही हे त्यांनीच ठरवायचं. ज्ञान खूप आहे जगात आणि ते सांगणारे पण भरपूर आहेत, पण घेणाऱ्याला त्याची जाण असली पाहिजे. चला, रामकृष्ण हरी.
ओ नाना, सांभाळून जरा, पडाल उगाचची दुखापत होईल आणि पुढची वाट कशी चालणार.
हा, thank you दादा.
Thank you. अहो रोजचं काम आहे आमचं, तुमच्या वाटेत येणारा अडथळा दूर करून तुमचा मार्ग सोपा करून देणं. पण आजपर्यंत कोणी thank you नाही बोललं बरं का, तुम्ही पहिलाच. आज खऱ्या अर्थानं माझ्या कामाबद्दल दोन कौतुकाचे शब्द बोलून माझा पुढचा मार्ग अजून सोपा केलाय तुम्ही.
दादा, एक सेल्फी घेऊ?
हो, आमच्या पेजवर टाकू ना.
काय करणार त्याचं? घ्या की मग, पण कोलॅब करा बरं का मला.
हो हो.
हो नक्की. आलोय आपण डेस्टिनेशनवर.
ओ माऊली, चपला इकडे स्टँड मध्ये काढा.
सॉरी, मी पाहिलं नाही.
चालायचंच, होतात चुका, पण देव प्रत्येकाला योग्य रस्त्यावर घेऊन येतो.
खरंय. किती पैसे द्यायचे?
पैसे? अहो इथं पैशासाठी नाही, तर त्या माऊलीच्या चरणी सेवेसाठी काम करतो आम्ही. स्वावलंबी आणि स्वयंसेवी असणाऱ्यांनाच देव जवळ करतो, म्हणून तुम्हीच तुमच्या चपला स्टँडमध्ये ठेवा. तसं आम्ही आहोतच, पण मीपणाचा आरसा बाजूला केल्यावरच तुम्ही त्या देवाला अंतकरणापासून पाहू शकता, नाहीतर तुमच्या दर्शनाला काही मोल नाही बघा. आणि प्रामाणिक राहिलात तर देव आहेच तुम्हाला तुमच्या त्रासातून निवृत्त करायला. राम कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तू एक गोष्ट नोटीस केली का? इथली लोक पहिल्याच भेटीत एकदम जुनी ओळख असल्यासारखे वाटतात.
हे बघा, ग्रहांची स्थिती पाहता पुढे येणाऱ्या चुकीच्या गोष्टी टाळण्यासाठीचे उपाय देणं हे माझं काम. त्यावर किती विश्वास ठेवायचा का नाही ठेवायचा हे तुम्ही ठरवायचं. आणि कसं आहे, ज्ञानाला ऐकून आणि समजून घेता जाण ठेवणाऱ्या कानांची गरज आहे.
हा डायलॉग
ऐकल्यासारखं वाटतोय ना?
म्हणजे ह्या आधी हे झालंय? काय म्हणतात ते देवाजू?
देजाऊ असतं रे ते.
ओ
चल दर्शन करू.
अहो दादा, भांडू नका. ते पुढे गेले काय आणि तुम्ही त्यांच्या मागे गेले काय? दोघांना जायचं कुठे? देवाच्या चरणापाशीच ना. अहो जाऊ द्या की त्यांना, कशाला मार्गात विघ्न. अहो देवापाशी जाणारा मार्ग सोपा असला ना तर आयुष्याची वाट सरळ होऊन जाते बघा. चला, रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
देवाकडे पाहिलं की किती शांत आणि प्रसन्न वाटतं ना?
हो ना.
माऊली, जरा बाजूला होता का? हे निर्माल्य उचलून घेते मी.
माफ करा, माझा चुकून पाय पडला त्यावर.
अहो ठीक आहे, आपली चूक झाली हे लक्षात आलं म्हणजे झालं.
अहो पण देवाला वाहिलेली फुलं आहे ती.
अहो देवाला वाहिलेली होती, आता त्यांचं निर्माल्यात रूपांतर झालंय. देवापाशी होती तेव्हा पवित्र होती, त्याच्यापासून वेगळी झाली की त्यांचं रूप आणि मूल्य दोन्हीही बदलतं. माणसाचंही अगदी तसंच असतं. एकदा का आयुष्याचा खरा अर्थ समजला ना की त्याला आखून दिलेल्या परिक्रमेतून तो मुक्त होऊन जातो, अगदी या फुलांसारखा.
आज वेगळंच वाटतंय रे.
हो रे, त्या चौघांना भेटल्यापासून असं वाटतंय की यांना आपण आधीपासून ओळखतोय.
हो ना, पण एक गोष्ट आहे, ते चौघ जे काही बोलले तेच संभाषण आपल्यासोबत आधी कुणीतरी केलंय. आठव जरा, आपल्याला आज कोण कोण भेटलंय ते.
प्रसाद?
प्रसाद नाही, तो काल खाल्लाय आपण.
अरे पण मी बोललोच नाही.
मी बोलले. हे घ्या प्रसाद.
एकच द्या, आम्ही दोघे वाटून घेऊ.
हरकत नाही, पण कोणाच्या वाट्याचं काय आणि किती मिळणार हे आधीपासूनच ठरलेलं असतं. तुम्ही कितीही नाकारलं तरी त्यांना त्यांच्या वाट्याचं पूर्ण खाऊ द्या. घ्या.
नाही, नको.
तुमच्या आजीने तुम्हाला सांगितलं नाही का प्रसादाला नाही म्हणायचं नसतं? एका अर्थाने देवाच्या आशीर्वादालाच नाकारताय बरं. अहो चांगलेत हे.
मला द्या. वा, माझी आजी असेच लाडू बनवायची.
आजीनेच पाठवलंय असं समजा.
गे ना,
कसला विचार करताय?
अहो काही नाही, ह्या मंदिरातले सेवेकरी आहेत ना, त्यांना खूप जवळून अनुभवलंय असं वाटतं.
अहो वाटणारच. इथे सेवा करणारे हे देवाच्या सानिध्यात राहून असे बनतात. चंदनाची काडी कशी जितकी झिजते तितकी जास्त सुगंधित होते, तसंच यांचंही आहे. पांडुरंगाच्या चरणाशी राहून सर्वतोपरी सेवा करून तो साक्षात त्यांच्यात सामावल्याचा भास होतो.
माहित नाही, पण आज वेगळंच वाटतंय.
कसं आहे, मेंदू आणि मनाचा संगम होत नाहीये. म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरून तसं वाटलं. मेंदूने सांगितलेल्या गोष्टी करताना मनाला लागलेली ओढ पूर्ण नाही झाली की असंच वाटतं. पण शेवटी मेंदू आणि मन या दोघांनाही आपलं शरीर देवाने ठरवलेल्या मार्गानेच घेऊन जातं. तेव्हा आपल्या देहातल्या आत्म्याला जे मिळतं ते असतं खरी वारी घडल्याचं समाधान, जे आपल्याला भक्तीच्या प्रकाशाने उजळवून टाकतं. कशासारखं? मनातल्या खोल गाभाऱ्यातल्या पणतीच्या ज्योतीसारखं.
ओ दादा, ओ दादा, माझे फोटो काढता का?
हो बाळा, काढतो, 2 मिनिटं थांबा. अरे चाललंय का आज आपल्यासोबत?
काहीच समजत नाहीये रे. ते चार लोक भेटले आणि असे भेटले की मनात खूप वर्षांपासून सामावलेत असं वाटतं. म्हणजे आधी जे भेटले ना तेच पुन्हा भेटले. आणि आता ती स्त्री, तिचं बोलणं,
एक विचारू का
काय
तुला? असं वाटतंय का की हे आधी आपल्यासोबत कधी घडलंय म्हणून?
माहित नाही, पण कदाचित वेगळ्या डायमेन्शन मध्ये, समांतर विश्वात.
Parallel dimension.
पण मग ते चार लोक आणि ती स्त्री?
आज आपण त्याच ठिकाणी गेलोय जिथे आपल्याला भेटलेल्या त्या लोकांनी जायला सांगितलं.
म्हणजे म्हणजे एखाद्या परिक्रमेसारखं.
तुला आठवतं त्या आयुर्वेदिक डॉक्टर काय बोलल्या होत्या?
हा, एक काम कर, संध्याकाळी एक आरतीला भेटूया.
गोदा आरती,
चल,
जय देवी सुरसरिते गोदावरी माता, केवी शब्दे गावी तव गौरव गाथा. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, केवी शब्दे गावी तव गौरव गाथा. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय देवी.
तुला असं वाटतंय का की हे आधी आपल्यासोबत कधी घडलंय म्हणून?
पण कदाचित वेगळ्या डायमेन्शन मध्ये, समांतर विश्वात. असं बी तू यावर्षी वारीला येतोय म्हणजे तुला पांडुरंगानेच बोलवलंय. अरे त्याच्यामध्ये शिवाय तू कोणालाच बोलवत नाही. Vitthal, अरे काय चाललंय हे? आता तूच सांग.
काय घडले हे प्रसंग, कसला विचार करतो? अरे हा जनार्दन जनांसाठी विटेवरून खाली उतरतो.
हे सगळं Vitthal आनेच घडून आणलंय.
दूर करण्या तुमच्या मनातल्या संभ्रमा, मीच आखली रे भाबड्या ही अनोखी परिक्रमा.
म्हणजे ते सुरुवातीला भेटलेले हवालदार आणि चप्पल स्टँड जवळ भेटलेले दादा,
जे निवृत्त केलं पाहिजे असं म्हणत होते ते,
चुकलेल्या मार्गाच्या शिक्षेतून तुम्हा निवृत्त करायाला वर्दीसोबत सेवा शिकवणारा माझा निवृत्ती आला.
आणि हा प्रामाणिक माणसाला त्याच्याकडून अनावधानाने घडलेल्या चुकीच्या शिक्षेतून निवृत्त केलंच पाहिजे. आणि प्रामाणिक राहिलात तर देव आहेच तुम्हाला तुमच्या त्रासातून निवृत्त करायला.
म्हणजे ते निवृत्ती महाराज होते.
राम कृष्ण हरी.
जे चोराला पकडून समज देणारे आणि ग्रहांची माहिती देणारे.
म्हणजे जे ज्ञानाबद्दल बोलत होते ते.
चांगुलपणाची शान, ज्याला साऱ्या विश्वाची जाण, खाकी व गुरुजी रूपात माझा ज्ञानोबा आला, देण्या आयुष्याचे ज्ञान.
कसं आहे, ज्ञान खूप आहे जगात आणि ते सांगणारे पण खूप आहेत, पण घेणाऱ्याला त्याची जाण असली पाहिजे. आणि कसं आहे, ज्ञानाला ऐकून आणि समजून घेता जाण ठेवणाऱ्या कानांची गरज असते.
ते ज्ञानदेव महाराज होते
रामकृष्ण हरी.
ते कचरा साफ करणारे कर्मचारी आणि भांडण मिटवणारे,
जे मार्ग सोपा करत होते ते.
वर्तनातून ज्याने केला मनाच्या खोल गाभाऱ्यात खोपा, माझा सोपान करून गेला साऱ्यांचा मार्ग रे सोपा.
आज खऱ्या अर्थानं माझ्या कामाबद्दल दोन कौतुकाचे शब्द बोलून माझा मार्ग अजून सोपा केलाय बघा तुम्ही. अहो, देवापाशी जाणारा मार्ग सोपा असला ना तर आयुष्याची वाट सरळ होऊन जाते बघा.
म्हणजे ते सोपान होते
रामकृष्ण हरी.
आपले प्रश्न सोडवणारी ती डॉक्टर ताई आणि निर्माल्य उचलणारी ताई,
जिने आपल्याला समस्येतून मोकळं होण्याबद्दल सांगितलं.
शब्दांनी रित करायाला तुझ्या मनाला रे भक्ता, आली वैद्य व सफाईकार बनून माझी लाडाची मुक्ता.
लोकांना आयुष्यात आजारपणापासून मुक्तपणे जगता यावं यासाठीच मी प्रयत्न करते. माणसाचंही तसंच असतं. एकदा का जगण्याचा अर्थ समजला की त्याला आखून दिलेल्या परिक्रमेतून तो मुक्त होऊन जातो.
ती मुक्ताई होती.
आणि ते आपल्याला इथे भेटले कारण
कारण वारीची सुरुवात गोदावरीचा उगम होणाऱ्या त्र्यंबकेश्वर मध्ये होते.
मीच जोडतो रे नाळ, मीच बांधतो रे धागा, ही काळारामाची गोदावरी हीच माझी चंद्रभागा.
आता तुला कळलं ती स्त्री कोण होती
जिने आपल्याला समांतर विश्वाच्या विचारात पाठवलं, जिने आपल्याला Vitthal चा प्रसाद दिला.
आणि आपल्या मनात भक्तीची ज्योत पेटवली.
ती जाणते भक्त माझा खास, मी तिचा प्राण ती माझा रे श्वास. केला तिने माझ्यासाठी माझ्या भक्ताच्या परमसुख प्राप्तीचा प्रवास.
अरे ती साक्षात Rakhumai होती रे.
प्रसाद प्रत्येकाच्या वाट्याचं काय आणि किती मिळणार हे आधीच ठरलेलं असतं. तुमच्या आजीने तुम्हाला सांगितलं नाही का प्रसादाला नाही म्हणू नये असं? एका अर्थाने तुम्ही देवाच्या आशीर्वादालाच नाकारताय बरं. अहो वाटणारच, इथे सेवा करणारे हे भक्त देवाच्या सान्निध्यात राहून असे बनतात. तेव्हा आपल्या देहातल्या आत्म्याला जे मिळतं ते असतं खरी वारी घडल्याचं समाधान.
वात लागते दिव्यातल्या ज्योतीला रे पेटाया, माझी रखू आली तुमच्यासाठी, आता तुम्ही वारी करून या मला भेटाया, आता तुम्ही वारी करून या मला भेटाया.
अहो, झालंय तुमचं काम.
Vitthal जन्म पुण्याई हो Vitthal, बाप भाई हो Vitthal, माझी आई हो Vitthal, ठाई ठाई हो Vitthal, जन्म पुण्याई हो Vitthal,
मेल आलाय,
मेल आलाय.
बाप भाई हो Vitthal, माझी
माझी सुट्टी अप्रूव्ह झाली.
माझी पण.
आई हो Vitthal, ठाई ठाई हो Vitthal.
देहात त्राण देऊन सारा थकवा घालवतो, अख्या ब्रह्मांडाचा नकाशा माझा पांडुरंग चालवतो. ठाई ठाई राहतो पंढरीचा तो Vitthal, म्हणतो nashik ला तो Divine Capital.
Vitthal जन्म पुण्याई हो Vitthal, बाप भाई हो Vitthal, माझी आई हो Vitthal, ठाई ठाई हो Vitthal, जन्म पुण्याई हो Vitthal, बाप भाई हो Vitthal, माझी आई हो Vitthal, ठाई ठाई हो Vitthal.